हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बैलपोळा. तर सगळ्यात पहिलं सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळ सकाळ खूप लवकर उठलेले आणि दररोजच मी लवकर उठत असते आणि सकाळी सकाळी चला म्हटलं आज अमावस्या पण आहे, तर ना मी अमावस्येला ना खूप छान असं घराची स्वच्छता वगैरे करत असते, उंबरठ्याची पूजा वगैरे करत असते आणि त्यातून आज बैलपोळा, अमावस्येलाच बैलपोळा असतो आणि आज सर्व पितृ अमावस्या आहे ना, त्यामुळे तर अजूनच जास्तचं काम आहे. कारण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच पुढे की सर्व पितृ अमावस्या म्हणजे काय. तर मी ना सकाळी लवकर उठलेले, छान असं घरं सगळी आवरली, सगळं बाहेरचं घरातलं सगळी कामं आवरली आणि सगळ्यात पहिली मी देवपूजा केली. आणि देवपूजा केल्यानंतर मी काय करत असते अमावस्या दिवशी की पहिलं उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेत असते. कारण अमावस्या म्हटलं की ना आपण छान असं मिठाच्या पाण्याने आपलं नाही का घर लादी वगैरे पुसावी, कारण ते चांगलं असतं. अमावस्येला केलेलं अमावस्या पौर्णिमेला आणखीन बिना मिठाचा भात वगैरे करून मी ठेवत असते. दर अमावस्येला मी घरावरती ओवाळून टाकत असते. तसंच तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेलच मी माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये की आज काय काय केले. आणि त्यात ॲडिशनल बैलपोळा होता, त्यामुळे तर जास्तीचंच कामं, बैलपोळ्याची पूजा करायची होती, त्यामुळं खूप लवकर मी सगळं करत होते. सकाळी सकाळी सगळी कामं आवरून, देवपूजा आवरून मी उंबरठ्याची पूजा केली. तर उंबरठ्याची पूजा केलेली खूप चांगलं असतं ताईंना, तर दररोजच करावी. तर माझ्याकडून काही दररोज होत नाही. मी हळदी कुंकू लावून फुल वगैरे ठेवून त्याचं दर्शन घेत असते. पण ना दर गुरुवारी, पौर्णिमेला, अमावस्येला आणि प्रत्येक कुठलाही सण असो त्या सणाला मी ना उंबरठ्याचं पूजन करत असते. तर उंबरठ्याचं पूजन केलेलं खूप चांगलं असतं. माता लक्ष्मी आपल्या घरात येत असते, वास येत असतो माता लक्ष्मीचा. आपण जसं माप ओलांडून घरात येतो तसं आपल्या घरामध्ये सणासुदीला दररोज आपल्या उंबरठ्याची पूजा केली ना गेली ना तर आपल्या घरात दररोज असा माता लक्ष्मीचा वास राहतो. छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि खूप असं छान एकदम पूर्ण दिवस असा आपला ना छान पॉझिटिव्ह जातो, एकदम छान. तर हळदीचं लेपन करताना मी काय करत असते, छान असा आपला उंबरठा पुसत असते, पाण्याने कोरड्या कापडने पुसून घ्यायचा आणि छान हळदीचं लेपन करते. हळदीचं लेपन म्हणजे हळद घेते, घरी केलेली हळद घेत असते मी हळदी उंबरठ्याच्या पूजेला. त्यामध्ये गुलाब पाणी, आपलं पाणी, थोडंसं गोमतर टाकून ना छान त्याची पेस्ट करून आपल्या उंबरठ्याचं त्या हळदीचं लेपन लावत असते. ते लावल्यानंतर मी दोन्ही साईडला ना छान असे पाऊल ठेवलेत, मी पाऊल ठेवलेत आणि स्वस्तिक ठेवलेत छान दोन्ही साईडला. छान हळदी कुंकाचं स्वस्तिक, आणखीन हळदी कुंकाचं पाऊल काढून हळदी कुंकू लावून पूजा करत असते. तांदूळ वगैरे वाहून खूप सुंदर अशी पूजा होत असते माझी आणि मला दररोज करायला खूप आवडतं आणि मला आठवण आल्यानंतरसुद्धा मी करत असते, पण वेळेअभावी मला कधीतरी करणं होत नाही. पण अशी पूजा ना नेहमी करावी, खूप छान वाटतं. एका साईडला धूप लावलेली आणि कापूर पण जाळत असते मी छान. सगळं उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर सुंदर अशी रांगोळी, रांगोळी तर दररोजचीच असते माझी, पण सणासुदीला पण मी अशी काढत असते. त्यामुळं.
रांगोळी काढली ना दारासमोर, तर ना रांगोळी काढल्यानंतर ना रांगोळीवरती ना हळदी कुंकू टाकायला कधीच विसरायचं नाही. तशीच बिना हळदी कुंकवाची रांगोळी कधीच दारात नसू नये ताईंनो. तर रांगोळी काढली की पहिलं हळदी कुंकू लावायचं, टाकायचं त्या रांगोळीवरती. आपण कसं आपण देवाचं पूजा वगैरे केल्यानंतर आपल्या कपाळ हळदी कुंकू लावतो, तसंच आपल्या रांगोळीवर सुद्धा आपण रांगोळी काढली की हळदी कुंकू टाकायचं. अशा पद्धतीने खूप छान अशी माझी सकाळची ना देवपूजा, उंबरठ्याची पूजा झाली होती. सकाळ खूप प्रसन्न वाटत होतं सकाळी सकाळी.
हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळ सकाळ खूप लवकर सकाळ झाली. आज आहे बैलपोळा, तर खूप सारी घाई चालली आहे. बाजरी वाळ्या घालायची आहे, सकाळची कामं आणि बैलपोळाची छान अशी तयारी करायची. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, तुम्ही पूर्ण बघा. आणि आज आहे सर्व पित्री अमावस्या. सर्व पित्री अमावस्या म्हणजे आपण पंधरावड्यात जेव्हा जेव्हा आपले पित्र असतात तेव्हा तेव्हा प्रत्येकजण पित्र करत असतं. पण आपलं काही चुकलं वाकलं असलं, काही राहिलं असलं तर ह्या दिवशी घास मांडला जातो भाताचा वरती, तर तो पण मांडायचा आहे मला. तर अशा तर सर्व पित्र अमावस्या पण केलेली चांगली असती. जे आपल्या मागं काही राहिलं असेल तर ते आजच्या दिवशी करून टाकावं लागतं, ते पण मी करणार आहे. आमचे पित्र वगैरे पण झाले आहे, तर ह्या दिवशी ह्या सर्व पित्र अमावस्या दिवशी पण मी ते करत असते. बैलपोळ्याची पण छान अशी तयारी करायची आहे, बैलपोळा साजरा करायचा आहे. तर बैलपोळा कसा साजरा करते हे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायलाच भेटेल. आम्ही लहान होतो तेव्हा तर खूप सुंदर असा बैलपोळा साजरा केला जायचा. खरोखरची वडिलांची तर बैल होती, छान असे त्यांना सजवायचं गोठा एकदम छान असा, त्या गोठ्यामध्ये बैल, गाया, पंत्या असं चित्र काढायचो आम्ही, असं कावणी वगैरे, आणि छान असा गोठा सजवायचो. गायांना कलर, धुणं कलर, छान त्यांच्या शिंगांना बेगड वगैरे लावायचं. अशा पद्धतीने सगळ्या लहानपणीच्या आठवणी येतात ह्या दिवशी, म्हणजे बैलपोळ्या दिवशी. तर आता सध्या तर बैल नाही आहे, पण दरवर्षी विकत बैल आणून आम्ही बैलांची छान अशी पूजा करत असते मी. आणि आता करायचीच आहे, छान स्वयंपाक पण करायचा आहे आणि पूजा पण करायची आहे. आणि म्हणजे आजचा पूर्ण दिवस कामामध्येच आहे. छान सगळ्या देवांना नैवेद्य वगैरे करायचे, तर तुम्ही पाहतालच व्हिडिओमध्ये. आता असं सगळ्यात पहिलं सकाळ सकाळी मी कामावरून घेते, बाहेर बाजरी वाळ्या घालायची आहे, अजून भात वगैरे घालायचा आहे. चला सगळं आवरल्यानंतर भेटूयात.
सर्व पितृ अमावस्याला ना आळणी भात करतात, त्यासाठी मी आळणी भात घातलेला. चला म्हटलं बाहेर बाजरी वाया घालीपर्यंत ना भात शिजून निघून आणि लगेच आपल्याला वरती नैवेद्य ठेवावा लागेल. तो ना हा नैवेद्य ना 9च्या आधीच ठेवला जातो, त्यामुळं म्हटलं चला आता आपण पहिलं भात घालून घेऊ. आणि भात घातला की पहिलं बाहेर गेले. आता बाजरी म्हटलं की कसं खूप असं नाही का कपड्यांना ना त्याच्या कुसा वगैरे लावतात. मग मी ना ड्रेस चेंज केला आणि पहिलं बाजरी पांगून ठेवलेली सकाळी सकाळीच, पण त्याला ना सारखे हात लावा लागतात, मारायला लागतात, कारण बाजरीने खूप तारंबळ केली. पाऊस सारखा पाऊस सारखं त्याला झाकून ठेवावं लागतं थोडंसं नाही का, त्या कागदाला ना ओलसर ओलसरपणा राहतो, त्यामुळं ना अर्ध्या अर्ध्या तासाने त्याला ना हात फिरवावं लागतोय. मग खूप सारी बाजरी आहे ना, एवढं छान पीक आपल्या दारात आले, एवढं 10-15 पोती झालेत. मग सगळं काम बघता बघता त्याच्याकडं तर ना खूप खूप लक्ष द्यावं लागतं, म्हणून ना साईड बाय साईड सगळी कामं करावं लागतात. आणि शेतकरी म्हटलं की कसं की शेतातलं बघणं, घरातलं बघणं, पोरांचं बघणं हे चालूच असतं. आणि ना ही एक मज्जा वेगळीच असते, कारण शेतकरी जीवन जे जे शेतकरी आहेत त्यांना तर माहीतच असेल. आणि शेतात काही पीक केलं ना तर आपल्याला ना झोपसुद्धा येत नाही, कारण ते ना घरी येऊन चांगलं व्यवस्थित होईपर्यंत ना कधीच कोणाला झोप येत नाही. आणि बाजरी म्हणजे काय, बाजरी तर खूपच अवघड विषय आहे, कारण बाजरी ना पावसाळ्यात येते. पावसाळ्यात आल्यानंतर तिला खूप जपावं लागतं, काढल्यापासून तर ना म्हणजे वाळेपर्यंत. माझं एक मी आमच्या शेतामध्ये बाजरी म्हणजे कणसं करताना म्हणजे बाजरी करताना ना मशीन वगैरे आलं, तर तो व्हिडिओ आहे मी तयार केला आहे, पण अजून अपलोड केला नाही. मी तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवल किती तारांबळ झाली त्या दिवशी. नेमका पाऊस आला, बाजरीची मशीन खूप सारी आम्ही गमेले गमेले भरू भरू त्या मशीनीत टाकणं. हा माझा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवल ती आमची रानातली तारांबळ. तर व्यवस्थित अशी घरी आणली. आता म्हटलं चला थोडीशी वल्ली असतानाच केली, मग तिला आता घरी तर चांगलं वाळवणंच आहे ना. आणि पावसाचे दिवस सकाळी सकाळीच फक्त खूप सारं ऊन पडते 12-1 वाजेपर्यंतच. मग सकाळी 7 वाजताच तिला उघडायची आणि मग 12-1 वाजेपर्यंत छान अशी तिला 7-8 हात मारून घेतले ना छान अशी वाळते. मग घरात काम लगेच बाहेरचं काम असं चालू होतं. आणि बैलपोळ्याची वेगळीच सजावट. तर अशी घरातली निम्मी अर्धी कामं करून मी ना बाहेर अशी बाजरीला हात मारायला आलेली. आणि मधनं आतनं हात मारला की पटकन वाळून निघन म्हटलं, कारण दुपारी लगेच तिला गोळा करावं लागतं. आणि एवढं छान पीक आणि पाऊस आला का मग लय घाई गडबड होती. मग सकाळी सकाळी जरा जास्तीचाच वेळ देतो आम्ही बाजरीला, त्यामुळं मग असं चाललं होतं माझं बाजरी वाळ. आणि खूप चांगलं ऊन पडलेलं, खूप म्हणजे खूप चांगलं. आणि मग दुपार झाली ना लगेच पावसाचं वातावरण होतं, मग लगेच गडबड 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 चालू राहते. अशी कामं चालू असतात दिवसभर, असं नाही की फक्त घरातलीच, तर सगळं पाहावं लागतं. आणि ह्या सगळ्या कामांमधनं ना एन्जॉय पण भेटतो आणि एक आनंद पण असतो. आणि शरीराचा व्यायाम असा सेपरेट म्हणून व्यायाम करणं जरुरीच नाही आहे. हा आमचा दिवसभराचा ना सकाळी 5 वाजल्यापासून संध्याकाळी 12 वाजेपर्यंत ना असा वेगळाच म्हणजे नाही का छान असा व्यायाम चालू असतो. त्याच्यामुळं ना वेगळा व्यायाम करायची काहीच गरज पडत नाही. कंटिन्यू दिवसभर काम आणि कामामध्ये दिवस, आणि काम नसलं तरी काहीतरी काम करून काढून करत राहणं ह्यातच वेगळा आनंद आहे. आणि अशीच मी कामं करत राहते. आणि अशी कामं केली ना तर ना खूप छान दिवस जातो आणि शरीर पण खूप छान राहतं आणि आपल्याला छान पण वाटतं आणि कधीच काही दुखत नाही पहिली गोष्ट. आणि कामात दिवस गेल्यानंतर काही ज्या दिवशी काही काम नसेल ना त्या दिवशी काहीतरी काढणंच, मशीनचं काम कशात अशी काहीतरी काहीतरी कामं करत राहायची, ह्यातच आपला वेगळा आनंद असतो. त्यामुळं काहीच वाटत नाही अशी दिवसभर कामं करायला.
बैलपोळ्यासाठी साहित्य आणले, बैल वगैरे आणले छान असे. तर तुम्हाला दाखवते मी. असे 2 कवळ आणलेत. तर आमुशाला ना असे आपल्या घरासमोर घराच्या वरती ना मध्यभागी असे कवळ बांधले चांगलं असतं. आता ह्याची पूजा करते मी, दर आमुशाला बदलत असते. तर नारंगी कापडामध्ये मी कवळ बांधणारी पूजा वगैरे करून. मोहरी आणली पांढरी. आमुशाला आपल्या घराच्या समोरून गोल मोहरी टाकलेली चांगली असते म्हणून पांढरी मोहरी आणली आहे. असे छान असे बैल आणलेत. विड्याची पानं आणलेत. अखंड ज्योत वातीसाठी वात आणली. घरी पण करता येते वात, पण घरी केलेली वात ना 9 दिवस टिकत नाही म्हणून अशी विकतच आणत असते मी. आता ही उद्याला लागणार आहे. रांगोळी आणली, सगळ्या प्रकारच्या रांगोळी, पण काळ्या कलरच्या रांगोळ्या. आता देवीच्या रांगोळ्या काढावं लागते ना 9 दिवस वेगवेगळे, मग त्यात काळा कलर पण लागतो म्हणून काळ्या कलरची रांगोळी आणली. पांढऱ्या कलरची पण आणली, पांढरा कलर जास्त लागतो म्हणून पांढऱ्या कलरची आणली अशी 3 किलो. अजून 9 दिवसाची 9 रंगाच्या 9 साड्या देवीला मी घालत असते. तर त्यासाठी मी छान असे 9 रंगाचे पीस आणलेत आणि मी स्टिच पण केलेत काही, आणि काही असे बिना स्टिच करता पण मला छान अशी देवीला कलशवर साडी मी नेसवत असते. माझ्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता की मी एक मस्तानी साडी शिवली, स्टिच कशी करायची ते तुम्हाला माझ्या चॅनलवरती ना शॉर्टला एक व्हिडिओ टाकला मी, मस्तानी देवीला कलशावर नेसण्यासाठी साडी कशी स्टिच करायची ते तुम्ही पाहू शकता. आणि मी ना दरवर्षी गटामध्ये ना खूप सुंदर अशी देवी बसवत असते. देवीला छान 9 दिवसाच्या 9 साड्या घालत असते. आता ह्या वर्षी मी कलशवर देवी बसवणार आहे, छान अशी नाजूक सुंदर अशी साडी घालून. म्हणून मग मी ह्यावेळेस 9 रंगाचे 9 पीस आणलेत. मी माझ्या व्हिडिओवर चॅनलवरती ना माझा एक व्हिडिओ टाकला बघा, मी घटस्थापना कशी करते ते. देवीला छान अशी मी आपण जशी साडी नेसवतो ना तशा साड्या नेसवत असते. आता ह्या वर्षी म्हटलं वेगळं काहीतरी छान असं कलशवर नेसवणार आहे. तर त्यासाठी मी असे सगळ्या 9 रंगाचे 9 असे पीस आणलेत. हा राखाडी कलर, नारंगी कलर, पिवळा कलर, हिरवा कलर, मोरपंखी कलर, लाल कलर, निळा कलर, पांढरा कलर, असे एवढे आता 9 दिवसाचे 9 खूप छान असे व्हिडिओ येतील तुम्हाला. 9 दिवसाचे 9 सुंदर सुंदर असे वेगवेगळ्या देवीचे रूप तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्ही माझे 9 दिवसाचे आता घटस्थापनेचा व्हिडिओ पण छान येईल. उद्या मी माझ्या घटस्थापनेचा व्हिडिओ करेल, तर तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं मी पण घटस्थापना करत असते, छान अशी देवी वगैरे बसून. चला आता बैलपोळ्याची तयारी करते.
दर अमावस्येला ना मी कवळ बांधत असते आणि आज तर बैलपोळा, सर्वपितृ अमावस्या, तर दर पौर्णिमेला ना असे नवीन कवळ आणून ना छान असं त्यांना धुवून ठेवत असते. आणि धुवल्यानंतर मी थोडंसं दुपारच्या 12च्या नंतर मी हे कवळ बांधत असते, कारण जशी अमावस्या लागेल त्या मुहूर्तावरती असतं ताईंनो. आता आज निम्म्या रात्रीला लागली तर मी 12 वाजून दिले आणि दुपारी कवळची छान अशी पूजा केली. तर पूजा करताना काय करायचं, स्वच्छ कवळ धुवून घ्यायचं. स्वच्छ कवळ घेऊन धुवून घेतल्यानंतर ना त्याला ना एकदम छान असं कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आणि चारी बाजूंनी ना प्रत्येक अशा दोन दोन रेषा मारून घ्यायचा, छान असतं. तर मी स्वस्तिक काढून घेतलं, वरतीच्या साईडला 5 गंधाचे ते टिकले दिले आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून तांदूळ वाहून छान पूजा केली. आणि अशीच पूजा करून ना नेहमी कवळ बांधायचं, कारण आणलं की आपण बिना धुता कधीच बांधायचं नाही. आपण बाजारातनं आणतो ताई, तर त्यासाठी ना आणल्यानंतर स्वच्छ धुवायचं आणि ते मग त्याची पूजा करायची आपल्या देवाच्या मंदिरामध्ये आणि मग ते कवळ बांधायचं. आणि बांधताना पण ते ना लाल नारंगी वस्त्रामध्येच बांधायचं. मी नेहमी नारंगी नाही तर लालच कापडमध्ये बांधत असते. तर आराध्या खूप वेड्यासारखी करत होती, तर मी तो पीस हातरून घेतला. पिसावरती सुद्धा जिथं आपल्याला मध्यभागी ते कवळ ठेवायचं आहे ना, ते कवळ मी ठेवायच्या जागेवरती हळदी कुंकू वाहते, तांदूळ वाहिलं, पूजा केली आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती जे मी पूजलेलं कवळ ठेवलं आणि त्याची गाठण बांधून घ्यायची. जे दुसरं कवळ होतं ते माझ्या दुकानासाठी आहे, पण मी घरी पूजा करून मग ते मी दुकानात बांधायला देत असते. आणि कवळ का बांधतात तर आपल्या घराला नजर वगैरे लागू नये आणि जे कुणी पण आपल्या घरी येतं ते ना त्या कवळाच्या खालून आतमध्ये आलं पाहिजे, त्या जागेवरती ते कवळ बांधायचं. असं एका बाजूला वगैरे बांधायचं नाही. आपल्या घराला ना कसल्याच प्रकारची नजर वगैरे लागत नाही म्हणून हे कवळ बांधलं जातं. आणि दर अमावस्येला ते बदलायचं. बघा कोणाचं खराब वगैरे होतं कवळ, मग त्याला ना आपल्या घराला नजर लागलेली असते तेव्हा ते ना खराब होतं. असं खूप वेळा झाले की 2 ते 3 दिवसात माझं कवळ खराब झाले असं ना व दरवेळेस करायचं. तर ते कवळ बांधून मी ना देवावरनं उतरून मग घरावरनं उतरून ते मी कवळ बांधत असते. तर मी असंच करत असते. काही चुकलं वाकलं असलं तर सांगा बरं का ताईंनो, कारण मी पण म्हणजे दरवेळेसच करते, पण कसं प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आणि बाहेर तर पाऊस येत होता आणि मग मी माझं ना गेट आहे त्या गेटच्या वरतीच मी ते कवळ बांधत असते. पहिलं कवळ सोडलं आणि दुसरं कवळ बांधून घेतलं. आणि अशी कामं ना मला माझ्या घरात मलाच करावी लागतात आणि मला वेड पण आहे असं काम करायचे, असं सगळं पद्धतशीर काम करायची सवय आहे. आणि छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं आणि ना घरात ना आनंदी आनंद राहतो. त्यासाठी ना नेहमी वेळ काढून ना प्रत्येक गोष्टीला घरात ना लक्ष द्यायचं, खूप छान वाटतं. आणि अशी कामं केली ना तर ना घरात पण खूप मन प्रसन्न वाटतं. आणि सगळं बांधून झालं आणि लगेच म्हटलं चला देवाला नैवेद्य ठेवायला जायचं आहे. तर ना नैवेद्य ठेवायच्या आधी म्हटलं पाऊस वगैरे येईन तोपर्यंत ना आपण बाजरी गोळा करून घेतली पाहिजे. मग परत पाऊस आला का दुपारच्या वेळेत ना मग लगेच तारांबळ उडती. मग स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतला, देवाची पूजा वगैरे करून घेतली आणि संध्याकाळी बैलपोळ्याची पूजा करायची होती. मग सगळे निम्मे अर्धे काम आवरून पहिले म्हटलं बाजरी गोळा करून घ्यावा. तारांबळ एकदा पाऊस यायला लागला की मग काही सुचत नाही, त्यामुळं म्हटलं चला लवकरच करून घ्यावं. 3 वाजलेले आणि लगेच मग आम्ही सगळी बाजरी गोळा केली आणि मग लगेच गेलो आम्ही रानातील म्हसोबाला.
तर कुठलाही सण असो, काही असो, छोटं मोठं काही असो की ना, तर रानातल्या म्हसोबाला आम्ही नैवेद्य करत असतो. आरव, आराध्या, आरव आम्ही सगळेजण गेलो आणि देवाला नैवेद्य दाखवले. तर कुठलाच सण असा होत नाही ना ह्या देवाला नैवेद्य केल्याशिवाय राहत नाही. हा आणि हा म्हसोबा ना आम्हाला पावतो सुद्धा, खूप जणांना पावतो. तर ह्या म्हणजे कुठलं काही मुलांचं थोडंसं दुखलं तरीसुद्धा मी ना लगेच म्हसोबाला नैवेद्य वगैरे करत असते. आणि नेहमी तो मनीभावी म्हसोबाचं नाव घेतल्याशिवाय झोप येत नाही, असं एक म्हणजे ही आहे आमचं. ह्या म्हसोबाशिवाय आम्हाला करमत नाही आणि आम्हाला त्याच्याशिवाय करमत नाही. आम्ही म्हणजे हररोज आमचा आरव त्याला ना सकाळी दिवाबत्ती करत असतो. आणि जेव्हा आमचे आजोबा होते ना, आजी सासरे, तेव्हा तर ते तर ना ह्या देवाचे बघत होते. ते खूप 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 सेवा करायचे आणि त्याच्यामागं तर आमच्या आरवला मी लावतच असते. पण आजोबा असे की सकाळी उठलं की ना आंघोळ केली की पहिलं देवाला त्याचं स्वच्छ झाडायचं, देवाला आंघोळ घालायची, देवपूजा करायची आणि मग घरी येऊन ते चहा प्यायचे. असे ते म्हणजे आजोबा त्या देवाचे भगत आणि इतकी सेवा करायचे. आणि खूप मोठी जत्रा पण आम्ही ह्या देवाची करत असतो आणि रंगपंचमीला. मग मी आरवला पण सांगत असते, मधनं आधनं आठवण आली की पहिलं देवाला जायचं आणि वाटलं नैवेद्य करू की लगेच करायची, वाटलं नारळ फोडायचा की फोडायचं. आणि सण असला तर देवा म्हणजे ह्या देवाला नैवेद्य ठेवल्याशिवाय राहतच नाही. सगळेजण ह्या देवाला नैवेद्य ठेवतात. अमावस्या असली की अंड, रोट, लिंबू तर ते हमखासच असतं. आणि ते सकाळी सकाळीच ठेवलं होतं 8 वाजता. आणि नैवेद्य कसा बैलपोळ्याचा मी दुपारी स्वयंपाक केलता ना, मग स्वयंपाक झाला की पहिलं पावसा पाण्याचा आम्ही ना नैवेद्य दाखवायला गेलो. आणि म्हसोबाचं रस्ते फक्त मुलांनी माणसांनीच नाही का देवाला नैवेद्य नारळ फोडतात म्हणून आरवला घेऊन गेलते, सोबत आम्ही गेलेलो. म्हणजे बायका पण पाया पडतात पण नैवेद्य वात वगैरे ना मुलं माणसं लावतात. पण आराध्यामध्ये मध्ये करत होते, कसं बारक्या मुलांचं कसं असतं वेड्यासारखं करत होते. आणि एका साईडला ना एक कुरकुमच्या आईची देवी, त्या देवीला पण आम्ही नारळ, अगरबत्ती, नैवेद्य वगैरे ठेवले.
बैलपोळा काय सगळ्या
सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे कुंकू टाक आधी. काय टाकायचं बघ. गेलं पाठीमा. त्याला कालच्याला लागला.
लावतो तो, तुला काय त्याला नाही सांगावं लागत, तो हुशार आहे.
मला आता मला
मग तू कर आता, मग नैवेद्य ठेवायचा. बाप्पाला काय म्हणणार?
आधी टाक टाकते.
हां बास बास, छान.
पाया पडली नाही.
पाया पड की डोकं टेकून. बाया डोकं टेकून पाया पडला. काय म्हणती देवाला?
लढू नको दी.
ओके.
आधी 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 ही टाकायचं.
हा तू नको सांगू.
बाय बाय.
<laughs> उंदरी.
किती किती करायचे?
कोणते कोणते कलर आहेत?
एक येलो, एक ग्रीन.
देवबाप्पा करताना मधी मधी बोलायचं नसतं. हुशार आहे ना तू?
असं नाही डोकं देखून.
आता नैवेद्य ठेव. ह्या नाही पण
मी पण मारलं होतं.
हळूच.
मी पण मारलं. मी पण मारलं.
पाणी ग्लास भरलेत मी आणजा किचनवर आहेत.
माझं बाबू, माझा बाबू.
नीट धर हातात.
हे बाई बघा, हे बाई बघा.
नीट मिळेल, नीट धर, पडेल पडेल.
इथे एक मांड.
माझा बाबू, माझा बाबू, माझा बाबू, माझा बाबू.
हा आणि बाप्पा करा.
त्याची पप्पी घेतली.
ते
नारळ हळूहळू फोड.
हळूच फोडा. थांब मी ते कापड आहे ना आपण ओपन करू सगळं. उचल. फरशीवर काय होतं मग?
डाग पडतो.
देवाचंच कापड आहे त्याच्यामुळे काही विषय नाही.
माझा बाबू, माझा बाबू, माझा
त्याच्यामुळे सगळं इथं आलं ना. नीट बस. हा फोड.
एका ठोक्यात फोड.
पटांगणात जमतो.
खाली कुठे?
थोडं राहिलं मग शेतात.
नारळाचं पाणी नाही आवडत. माझा बाबू.
नीट तरी झालाय का तो?
पडल्यावर फुटल बरं का बा, तसं नाही का, त्यामुळं तर नवीन आणावं लागलेत.
कटलेट.
छान आहेत ना, सुंदर आहेत.
नाही.
आम्ही लहान होतो तेव्हा खरोखरची बैल राहायची. छान त्यांना रंग द्यायचा, झुली घालायच्या, गळ्यातलं घालायचं घंटी, आणि त्यांना गावात न्यायचं पोळी. मग घरी आल्यावर तसं त्या बोळक्यात तसलं मडकं राहायचं, आणलंय आपल्यात ते, त्यात धान्य दिवा लावायचा, ठेवू ना त्यांना.
आल्या व्याला अंधार पडायचा पार. कोळंबी. इथं ठेवतो खाली.
आणि घोंगडी हातरायची, ते तसलं चाड म्हणजे ती काय म्हणताला आपलं पेरायचं
चाड. त्याला
धान्य हा ती लय भारी पूजा करायचो.
माझा बाबू.
अख्खा गोठा रंगवायचा, असं बैल काढायची, झुली काढायच्या, त्यांच्या छान छान गाया काढायच्या, पंत्या काढायच्या,
मग शी काढायच्या.
काऊन
कावणी काढायचं.
मग शी काढायच्या.
हा हा
मग शी काढायच्या.
काऊन सोनारायचा.
चुना राहायचा.
मग शी काढायची.
लय छान पूजा करा.
शी काढायची शी.
सगळ्या गावाला बैलांनी फेरा मारून आणायचा, फार गरीब मध्ये न्यायची.
मान असतो ज्याच्या मानाची बैल ते पुढे जातात.
अंगावर त्याच्या.
हे दाखवते ना टीव्हीला.
आम्ही पण केली ना पूजा का नाही?
दाखवते.
आम्ही पण करतो का नाही? आमच्या घरी बैल नाही तरी पूजा करतो छान छान.
खोटं खोटं नाही, खोटं खोटं नाही.
मग आता आपल्याला खरोखरची नाही म्हणलं, खोटं खोटंचे तरी पूजा करायची ना छान.
नाही, खोटं खोटं तर नाही पाहिजे.
आणायची का खरोखरची?
हा.
आपण आणू.
मी असं पकडून धरलं हा ना मग.
हा मारतात बाई त्यांना, हळूच हळदी कुंकू लावा लागतं
हा हा.
लांब. हा
कठ्याला त्यांनी कुंकू लावलंय ह्यावेळेस.
हा का,
<laughs>
चला बाय बाय करा.
Bye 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 bye. टाकडाव टाकडाव टाकडाव.
चला ताईंनो, हा होता आजचा व्हिडिओ, पूर्ण दिवसभराचा बाजरीची धावपळ, बैलपोळ्याचं छान असं सजावट. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सपोर्ट करा. भेटूया एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.